नियोजन असणार आहे.
महाराष्ट्रातला तमाम Dhangar बांधव या राज्य शासनाने मराठा बांधवाला न्याय दिला, आरक्षण दिलं, परंतु सोबतच लढाई सुरू असलेली Dhangar बांधवाच्या उपोषण केलं, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, परंतु या राज्य सरकारनं आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आज आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. आझाद मैदानावरती जाऊन आम्ही अमरण उपोषणाला तिथं बसणार आहोत.
आता तुम्ही कशा स्वरूपात निघाल?
गाड्यांचा ताफा आमचा आज निघालेला आहे अंबेजोगाईतून आणि या राज्याच्या सरकारला Dhangar आरक्षण अंमलबजावणी केल्याशिवाय आता आम्ही सुट्टी देणार नाहीत. मुंबईत जाऊ आम्ही, एकतर गोळ्या खाऊन मरू, अन्यथा आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही.
किती लोक मुंबईत जमणार आहेत?
आज आता 1000 तरी गाड्यांचा ताफा आम्ही घेऊन निघालेला आहे. पुढे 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 हा ताफा वाढत जाईल.
फसवणूक केली सरकार.
या राज्य सरकारनं आमची फसवणूक केलेली आहे. राज्य सरकार Dhangar विरोधी आहे हे सरकारला आता बघावं लागेल.
अधिवेशन सुरू आहे, काय मागणी आहे?
अधिवेशन सुरू आहे, बाकी तुम्ही बजेट सादर करा, काय करायचं ते करा, फक्त Dhangar आरक्षण अंमलबजावणी करा. हजारो वेळा बजेट सादर झाला असेल, पण आमची आरक्षण अंमलबजावणी झाली नाही. या बजेट सेशनमध्ये सुद्धा मराठा समाजासाठी तुम्ही विशेष अधिवेशन घेतलं, याच अधिवेशनामध्ये एक दिवस वाढवून आमचं अंमलबजावणी करावीच लागेल, हा आमचा आपल्याला इशारा आहे.
तर मराठा आरक्षण असं केल्यानंतर तुमचं काय?
आम्ही रीतसर परवानगी घेतलेली आहे, आम्ही रॅलीची परवानगी घेतलेली आहे. पोलीस महासंचालकाला कळवलेलं आहे लेखी उपोषणाची आमच्याकडे लेखी परवानगी आहे. आम्ही अचानक निघालेलो नाहीत, आम्ही रीतसर निघालेलो आहोत.
किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे?
आता आम्ही आज जातोय, उद्या मुंबईत आझाद मैदानावरती जाऊन उपोषणाला बसतोय. हे उपोषण म्हणजे आता आम्ही मुंबईत जातोय, या सरकारला आरक्षण अंमलबजावणीशिवाय आता दुसरा पर्याय ठेवणार नाही.
ओके.